अकोल्यातील बसस्थानक चौकामध्ये उभारण्यात आलेल्या अंडरपासचं तळ्यामध्ये उप रूपांतर झालेलं आहे. या ठिकाणी पाण्याचा निचरा करणारी यंत्रणा कुचकामी ठरली, त्यामुळे अंडरपासच्या उभारणीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. यवतमाळमधील छोटे मोठे नाले पावसाने ओसंडून वाहत आहेत, तरीही जिल्ह्यातील दोनशे सदतीस गावांचे नागरिक अद्यापही तहानलेलेच आहेत. या गावांमध्ये सदतीस बोरवेल आणि दोनशे तेवीस खासगी विहिरी असून सुद्धा काही गावांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागत आहेत. अमरावती शहरातील एका युवतीला कामाचा आमिष दाखवून गुजरातमध्ये विक्री केली गेली. दोन लाख साठ हजार रुपये घेऊन इच्छेविरुद्ध लग्न लावून दिल्याचा आरोप पीडित युवतीनं केलेला आहे. तर युवतीच्या तक्रारीवरनं वलगाव ठाण्यामध्ये दोन महिलांसह तिघांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपुरातील हजारो नागरिकांकडून इंदोरातील उत्थान नागरिक सहकारी पतसंस्थेमध्ये ठेवलेला पैसा अडचणीत आलेला आहे. या संस्थेमध्ये कोट्यावधींचा घोटाळा झालेला आहे, त्यामुळे नागरिकांचा पैसा पाण्यामध्ये गेलाय का असा प्रश्न अनुत्तरित आहे. पोलिसांकडून या प्रकरणामध्ये एकवीस जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भंडारा जिल्ह्यातील कोका जंगल शिवारातल्या चिंध्या देवी मंदिराजवळ पट्टेदार वाघ दिसला.
बहुत बड़ा है।
काही नागरिक तुमसरकडनं लाखनी इथं कारने जात असताना वाघाने रस्त्यावर दमदार एंट्री केली.
काच लगा इधर का ये.
कारमधील प्रवाशांनी वाघाला ऐटीत चालताना चालतानाचा हा मोबाईलमध्ये व्हिडिओ कैद केलेला आहे.
बहुत बड़ा है।
काच लगा इधर का ये.
टायगर टायगर वो देख, वो टायगर देख। पापा मम्मा के
बहुत बड़ा है।
काच लगा इधर का ये.
पापा मम्मा के।
बहुत बड़ा है।
काच लगा इधर का ये.
कौंडण्यपूर ते Pandharpur तेहतीस दिवसांच्या वारीला आजपासून सुरुवात झाली. रुक्मिणी मातेच्या माहेरची मानाची प्रथमच पालखी असून यावर्षी पायदळ दिंडीचे चारशे एकतीसावं वर्ष आहे. महाराष्ट्रातून Pandharpur ला पायदळी जाणाऱ्या वाऱ्यांपैकी कौंडण्यपूरवरून जाणारी वारी सर्वात आधी पोहोचते.